जन्म नामार्थ झाला जयाने सदा नामात केला च मुखे सर्वदा नाम कीर्ति नमस्कारत्या ब्रह्मजयैतन्यमूर्ति सकलभुवनमध्ये निर्विशेषन्निरीहं विधिहरिहरवेद्यं योगिभिर्ध्यानगम्यम् जनन मरण भीतीभ्रंशी सच्चित्स्वूप सकलभुवन बीज जीवन स्मरण जय जय राम स्मरण जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, राम। श्रीराम समर्थ श्रोते हो समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य चैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या नित्य दरम्यान विचारल्या जाणाऱ्या प्रश्नाचं अचूक उत्तर कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला जरूर कळवा व गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलतर्फे दिल्या जाणाऱ्या बक्षिसाचे मानकरी व्हा संपूर्ण प्रवचनाच्या व्हिडिओमध्ये हा प्रश्न आपणास कुठेही दिसू शकतो त्यामुळे आपण हा संपूर्ण व्हिडिओ काळजीपूर्वक पाहावा चला तर मग ऐकूयात आजचं सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं प्रवचन चोवीस जून ज्ञान हे दुहेरी शस्त्र आहे लोककल्याणाच्या तळमळीने जो ग्रंथ लिहितो तो खरा ग्रंथकार होय वाचनात आलेले आचरणात आणून जो लोकांना सांगतो तो खरा वक्ता होय आणि सांगितलेले जो आचरणात आणतो तोच खरा श्रोता आणि साधक होय अलीकडे अनेक साधने उपलब्ध झाली आहेत त्यामुळे नको त्या ज्ञानाचाही विस्तार झपाट्याने होतो आहे ज्ञान हे एक प्रकारचे दुहेरी शस्त्र आहे कोणत्याही ज्ञानाचा बरा वाईट उपयोग तो करणाऱ्यावर अवलंबून असतो ज्ञान हे मुळात पवित्र आहे जे ज्ञान नीती आणि धर्म यांच्या पायावर उभे असते ते जास्त प्रभावी ठरते सर्वांचे एकमेकांवर प्रेम वाढेल आणि सर्वजण एकत्र येतील असे ज्ञान असावे श्रीमंत गरीब विद्वान अशिक्षित लहान थोर स्त्री पुरुष या सर्वांना एकमेकांबद्दल प्रेम आदर आणि आपुलकी वाढेल असे ज्ञान व्यक्त झाले पाहिजे द्वेष मत्सर नीति नीतीधर्माला फाटा देईल असे ज्ञान पुस्तकात नसावे विद्वान शास्त्रज्ञ नवीन शोध लावून जगाला स्वार्थी आणि लोभी बनवितात आणि त्यामुळे सर्वनाश होतो जे ज्ञान समाधान देत नाही ते खरे ज्ञान नव्हे जगाचे खरे स्वरूप ज्याने कळते ते खरे ज्ञान होय देहा संबंधी जे ज्ञान ते व्यावहारिक ज्ञान जे जसे आहे तसे ओळखणे हे तत्वज्ञान मी देहाला माझा म्हणतो अर्थात मी देह नव्हे माझे घर म्हणणारा मी घराहून वेगळा ठरतो जडत्व म्हणजे काय देहाच्या ठिकाणी ममत्व हे जडत्व पदार्थाचे यथार्थ ज्ञान ज्याला आहे तो शहाणा व्यवहाराचे गूढ ज्याला कळते तो प्रपंची जगाचे गूढ ज्याला कळते तो तत्वज्ञानी सूक्ष्माचे ज्ञान होणे यात सुख आहे आत्मा हा समुद्र आहे तर जीव हा त्याचा अगदी लहान थेंब आहे त्याची ओळख होऊन आत्म्याशी समरस होणे हेच खरे तत्वज्ञान आहे ब्रह्मसत्य जगन मिथ्या अशा ज्ञानाच्या गोष्टी कळायला कठीण असल्या तरी अभ्यासाने दीर्घ काळानंतर कळतील पण नामाचे महत्व कळणार नाही ते एक संत कृपेनेच कळते नावावर विश्वास बसणे महाभाग्याचे लक्षण आहे आपण बुद्धिभेदापासून सावध दूर राहिले पाहिजे संत वचनावर विश्वास ठेवून अखंड नाम घ्यावे त्यानेच समाधान लाभेल ज्या ग्रंथांच्या श्रवणाने भगवंताविषयी प्रेम उत्पन्न होते ज्याच्या योगाने विरक्ती उत्पन्न होते आणि तिचे वर्तन टाकून नीतीमार्ग धर्ममार्ग याचा अवलंब करावा असा वाटतो ते सद्ग्रंथ उदाहरणार्थ ज्ञानेश्वरी दासबोध नाथ भागवत हे ग्रंथ सदोदित वाचून त्यांचे मनन करणे हेच फार जरुरीचे आहे त्याने ईश्वर प्रेम उत्पन्न होते आजचे बोधवचन अत्यंत कठीण प्रमेये असलेले जगातले ग्रंथ वाचावे पण शेवट अत्यंत सोप्यातले सोपे असे नामच घ्यावे जानकी जीवन स्मरण जय जय राम सीताकांत स्मरण जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, राम श्रीराम समर्थ नाम सदा बोलावे गावे भावे जनासी सांगावे हाचिसुबोधगुरूंचा नामा परते न सत्यमानावे नामात रंगुनी व्यवहारे भोग सेवावे हाची हाचिसुबोधगुरूंचा भोगासंगे कुठे न गुंतावे आनंदात असावे आळसभयद्वेषदूरत्यागावे हाचिसुबोधगुरूंचा अनुसंधाना कधी न चुकवावे गोडसदा बोलावे नम्रपणे सर्व लोकप्रिय व्हावे हाची सुबोध गुरुंचा भक्तीने रघुपती स आळवावे स्वांतर कपटा कपटाचरणा कधी न वश व्हावे हाची सुबोध गुरुंचा मन कोणाचे कधी न दुखवावे माझा राम सखामी रामाचा दासनित्य बोलावे हाची सुबोध गुरुंचा रामापाशी अनन्य वागावे यत्न कसू न करी यश दे रामा न दे तुझी सत्ता हाची गुरुंचा मानावा राम सर्वथा करता, आचार संयमाने युक्ता सा नीति धर्म नीतिधर्मपाळावा हाची गुरुंचा खेळा ऐसा प्रपंच मानावा दाता राम सुखाचा संसारा मान तू सेवा हाची सुबोधगुरूंचा संतोषा मनी ठेवा स्वार्थ खरा साधारे नित्य तुम्ही नाम गायनी जागा हाची सुबोध गुरुंचा मी पन जाळो निया जगी वागा अभिमान शत्रु मोठा सर्वांना जाचतो सुखाशेने हाची सुबोध गुरुंचा मारावा तो समूळ नामाने राज्याधिकार येवो किंवा जावो समस्त धनमान हाची सुबोधगुरूंचा भंगावेना कदा समाधान प्रेमात रामरमतो प्रेमाला मूलना जगामाजी हाची सुबोधगुरुंसा गुरुरायाला तहान प्रेमाची रघुरायाला तहान प्रेमाची रामरायाला तहान प्रेमाची जी। जानकी स्मरण जय जय राम स्मरण जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम समर्थ सद्गुरुब्रह्म चैतन्य रामानंद प्रल्हाद महाराज की जय शरीरां समर्थ